नमस्कार, आपण पाहत आहात Royal Maharashtra News. सत्य, निर्भीड, निष्पक्ष आणि विश्वासार्ह पत्रकारितेचा आवाज.
अपशिंगे हायस्कूलमधील शिक्षक बदलीचा निर्णय आज वादाच्या केंद्रस्थानी. विद्यार्थी आणि ग्रामस्थ रस्त्यावर उतरले. अपशिंगे मेन चौकात जोरदार रस्ता रोको आंदोलन. शिक्षक सयाजी माने यांची बदली रद्द करण्याची मागणी. सकाळी 9 वाजल्यापासून संतप्त प्रतिक्रिया. नेमकं काय आहे आंदोलनामागचं कारण? विद्यार्थी काय म्हणतात? ग्रामस्थांचा संताप का उफाळला? संपूर्ण बातमी थेट मैदानातून, फक्त रॉयल महाराष्ट्र न्यूजवर.
आम्ही आमच्या मुलांच्या भवितव्यासाठी आम्ही जिथं आंदोलन केलं होतं त्यावेळी आमच्या गावच्या विद्यमान सरपंचांनी संस्था अध्यक्षांना फोन केला होता की बाबा तुम्ही जरा इथे येऊन जरा तो निर्णय तुम्ही घ्या म्हणून. त्यावेळी ते संस्था अध्यक्षांचे असे म्हणणे आले की मी तिथे काही येणार नाही, तर वेळ पडल्यास मी संस्था बंद करीन, पण मी तिथे येऊन काय बदली कॅन्सल करणार नाही. हे जे त्यांचं बोलणं आहे चुकीचं आहे आणि त्यांनी फक्त मुलांच्या भविष्याचा विचार करावा एवढंच आमची विनंती आहे, बाकी काही नाही.
आमचा स्टाफ एकतर कमी आहे, सजंग सर आजारी आहेत. आम्ही सकाळी 9 वाजल्यापासून इथं बसतोय. आमच्या बोलण्यामागे काहीतरी कारण असू शकतं. SS Mane सरांची नाही बदली करायची, आम्ही शाळेतच जाणार नाही तोपर्यंत, असं सर्वांचा ठाम निश्चय असा आमचा विचार झालेला आहे.
सयाजी माने सर जोपर्यंत शाळेत येत नाही तोवर आम्ही शाळेत जात नाही. आणि आम्ही सकाळी 9 वाजल्यापासून इथं आंदोलन केलंय. सर जोवर येत नाही आम्ही तर शाळेत जात नाही. बदली कॅन्सल झाली पाहिजे.
आमच्या सयाजी माने सरांची बदली रद्द करावी. जवळ तुम्ही रद्द करत नाही तोवर आम्ही इथंच थांबणार आणि शाळेतही जाणार नाही.
आज आमच्या गावामध्ये सर्व Vasantdada high school, Apshinge high school Apshinge यांच्या सर्व मुलांनी आणि पालकांनी हा रस्ता रोको केलेला आहे. याचं कारण असं आहे की शिक्षकाची बदली केलेली आहे. याच्या संदर्भात सर्व पालकांनी आणि मुलांनी रस्ता रोको केलेला आहे. याचं कारण काही अद्याप कळालेलं नाही, परंतु आमच्या सर्व ग्रामस्थांचं आणि सर्व पालकांचं संस्थाचालकांना विनंती आहे की शैक्षणिक वर्ष पूर्ण होऊ द्या आणि त्याच्यानंतर शिक्षकांची बदली करा. जो शिक्षक गेले 20 वर्ष झालं अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या अपशिंगे गावामध्ये करत आहे आणि सर्व मुलांचं, सर्व पालकांचं अतिशय चांगल्या पद्धतीचा संबंध असा असणारा हा शिक्षक आमच्या हायस्कूलमध्ये मधून बदली करण्याचं कारण अजून आम्हाला कळालं नाही. याच्यामध्ये आम्हाला लक्षात येतं की राजकीय याच्यातून उद्देश असावा. हा राजकीय उद्देश असो नाहीतर काही असो, परंतु आमच्या मुलांचं आणि मुलांचं शैक्षणिक नुकसान या ठिकाणी व्हायला नको, यासाठी सर्व ग्रामस्थांतर्फे आणि मुलांच्यातर्फे संस्था चालकांना विनंती आहे की शैक्षणिक वर्ष होईपर्यंत आमच्या या शिक्षकांचं, आमच्या मुलांचं नुकसान होई नाही म्हणून शिक्षकाची बदली होऊ नये ही आम्ही संस्था चालकांना विनंती करतो.
वसंतराव दादा पाटील शिक्षण संस्था संचलित अपशिंगे हायस्कूल अपशिंगे या हायस्कूलमध्ये गेल्या 2-3 दिवसापासून मोठा गोंधळ सुरू झालेला आहे. 2-3 शिक्षकांच्या आकस्मिकरित्या बदल्या करण्यात आल्या. शैक्षणिक वर्ष संपण्याला अवघे 2-3 महिने बाकी आहेत. परीक्षेचा कालावधी सुरू होतोय. अशा कालावधीमध्ये मुख्य शिक्षक जे आहेत त्या प्रमुख शिक्षकांच्या बदल्या अचानक केल्या गेल्यामुळं शिक्षकांचं नाव या ठिकाणी सयाजी माने आणि नदाफ मॅडम असं आहे, पण नदाफ मॅडम यांची बदली काल एका दिवसामध्ये रद्द करून त्यांना पुन्हा या ठिकाणी ठेवण्यात आलं. मात्र सयाजी माने या शिक्षकांच्याबद्दल संस्थाचालकांचा थोडासा रोष दिसतोय. राजकीय कारण असू शकतं किंवा असेल. संस्थाचालकांना आमची एवढी विनंती आहे की सुनील माने भैयासाहेब यांना विनंती आहे की रहिमतपुरातलं राजकारण रहिमतपुरात राहू द्या. अपशिंगे हायस्कूलमध्ये तुम्हीच आणून ठेवलेले हे शिक्षक आहेत, तुमचेच सहकारी, तुमचेच गाववाले, तुमचे भाऊबंद आहेत. एकेकाळी या शिक्षकांनी खूप चांगल्या प्रकारे तुमच्यासाठी काम केलेलं आहे. तर आज तुमच्यात काय वितंडवाद झाला असेल त्याची शिक्षा अपशिंगे गावाला देऊ नका. अपशिंगे गावातील मुलांचं भवितव्य हे सयाजी माने, नदाफ मॅडम किंवा मुख्याध्यापक आजारी आहेत, अशा वेळेला या बदल्या करणं अयोग्य आहे. भैयासाहेब, आपण खरोखरच अपशिंगे गावाच्या ग्रामस्थांचं म्हणणं ऐका आणि या शिक्षकाची बदली रद्द करा, एप्रिलपर्यंत रद्द करा. एप्रिलनंतर आम्ही कोणत्याही प्रकारचं राजकारण न करता तुम्हाला तुमच्या मर्जीप्रमाणे कुणाच्या बदल्या करायच्या असतील त्या करण्यास आमचं काही हरकत नसेल. संस्थेच्या वरिष्ठांना सुनील माने भैयासाहेबांना सकाळपासून 3 वेळा फोन केले, परंतु सरपंचांचा एक फोन उचलला, त्यांनी 3 फोनमध्ये ते रेंजमध्ये नव्हते. त्यानंतर संस्थेच्या सचिवांना मी फोन केला, सचिवांनी मला सांगितलं मी सुनील माने भैया साहेबांच्याकडे निघालो आहे, त्यांच्याशी बोलून मी काहीतरी मार्ग काढण्याचा प्रयत्न करतो. आत्ता देखील मी सचिवांशी बोललो, सचिवांना इथं येण्याची विनंती केली, मात्र त्यांनी इथं येण्यास नकार दिलेला आहे. तर अशा प्रकारे बेजबाबदारपणा कोणत्याही संस्था चालकाने किंवा सचिवांनी किंवा कोणत्याच प्रशासकीय अधिकाऱ्याने करू नये. अपशिंगे ग्रामस्थ या ठिकाणी मोठ्या संख्येनं जमलेत, त्यांचा मान राखून संस्था चालकांनी स्वतः इथं यावं. तुम्ही आमचे आहात, पहिल्यापासून आम्ही तुमच्याबरोबरच आहे. तुम्ही आज इथं आला तर आम्ही तुम्हाला काय वाईट बोलणार नाही, चांगल्या प्रकारे बोलणी करू. तुम्ही या ठिकाणी या आणि हा प्रश्न मिटवा.